कोल्हापुरात एक असं दुकान आहे जिथं अशा साड्या मिळणार फक्त 199 रुपयाला, कारण इथं सुरू आहे मान्सून महासेल. आणि फक्त साड्या नाही तर मेन्स वेअर, किड्स वेअर सगळं काही भेटेल. आता फक्त रेट बघा. लखनवी कॉटन साडी फक्त 274 रुपये. लिनन सिल्क साडी डायरेक्ट 274 ला घेऊन जावा. महाराष्ट्रात कुठे मिळणार ना प्रीमियम पैठणी फक्त आणि फक्त 299 रुपये. Box packing premium soft silk फक्त 399 रुपये. इंस्टाग्राम व्हायरल ट्रेंडिंग साडी फक्त 474 रुपये. कलम सिल्क फक्त 899. सॅटिन सिल्क 499. चंपल्लू सिल्क 674. बनारसी बाटिक सिल्क 674 रुपये. बनारसी साडी विथ आरीवर्क ब्लाउज पीस पण मिळेल. धमाका साडी डायरेक्ट 349 रुपये. एवढंच नाही तर तुम्ही म्हणशील ती साडी तुम्हाला इथे मिळेल. आणि लेडीज वेअर मध्ये वेस्टर्न, एथनिक, ट्रेडिशनल पासून सगळी व्हरायटी भेटेल. प्रीमियम कम्फर्टर फक्त 1000ला चार. वेअर मध्ये 999 मध्ये चार शर्ट, 999 मध्ये चार टी शर्ट आणि पाच टी शर्ट मिळणार. फॉर्मल शर्ट पॅन्ट कॉम्बो 599 आणि जीन्स शर्टचा कॉम्बो 699. आता मेन्स एथनिक लागणारी A to Z सगळी व्हरायटी मिळणार. आणि किड्स वेअर मध्ये बॉईज, गर्ल्स एथनिक, ट्रेडिशनल पासून डेली वेअर पर्यंत सगळं काही भेटेल.
यांचा पत्ता म्हणता तर कोल्हापुरातल्या गांधीनगरमध्ये कोल्हापूर सुपर बाईकच्या बरोबर समोर आहे अलंकार होलसेल साडी मॉल. स्क्रीनवर फोन नंबर, ऍड्रेस सगळं दिलेलं आहे बघा.